मंडळी नमस्कार. सोशल मीडिया या प्लॅटफॉर्मवर जेव्हा बातम्या माहिती मिळायला लागली तेव्हा या सोशल मीडियावरच मेनस्ट्रीम मीडियावर आरोप होऊ लागला की मेनस्ट्रीम मीडिया आता विकल्या गेलेली आहे, ती दलाल झाली आहे, ती पैशाकरता काम करू लागली आहे. म्हणजे एकीकडून सांगितलं गेले की ती भाजपची गुलाम झाली आहे, गोदी मीडिया झाली आहे, दुसरे सांगू लागले ती चाय बिस्कुट झाली आहे. एक गोष्ट बरी होत होती की भाजपवाल्याकडून काँग्रेसवाल्यांना विकल्या गेलेला मीडिया समोर होता आणि काँग्रेसवाल्याकडून भाजपचा तोंडचाटकेपणा करणारा मीडिया समोर येत होता. माहिती, खरी माहिती सांगण्याचा प्रकारच लुप्त झाला होता आणि कुणी ना कुणीतरी विकत घेतलेल्या वेश्या आपल्या मालकाला रात्री अंथरणावर खुश करण्याचा उद्योग करत होत्या. हे मी तुम्हाला सगळ्याच बाजूनी दाखवणार आहे, सगळ्याच बाजूनी. म्हणजे आज केवळ भाजपची बदनामी, केवळ याची बदनामी असं नाही सांगायचं मला. मला जरा नीट दाखवायचं आहे तुम्हाला. सुरुवातीला मी दाखवतोय तुम्हाला ती महाराष्ट्र टाइम्सची बातमी. पहिल्यांदा त्यावर ते काय चित्र लावतात ते लावलेलं, ज्याला काय फेसबुकवरचंही थंबनेल पिक्चर आपण म्हणतो ते ते लावलेलं, ते बघा. त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस आणि मोदी दिसत आहेत आणि बातमी कोणती आहे तर लवकरच एका पक्षाचं विलिनीकरण होण्याचा डाव. आता बातमी दाखवतो, त्यात Maharashtra Politics असं लिहिलंय. देवेंद्र फडणवीसांचा आणि मोदींचा फोटो आहे. म्हणजे काय होणार आहे तर महाराष्ट्रातला कुठला तरी एक पक्ष भारतीय जनता पक्षात विलीन करण्याचे प्रयत्न चालले आहेत असं त्या बातमीतून ध्वनित होतं आणि माणूस वाचायला लागतो. याला क्लिक बेट्स असं म्हणतात. म्हणजे क्लिक मिळावे यासाठी केलेला उद्योग. म्हणजे सोप्या भाषेत सांगू, लिपस्टिक लावून पदर थोडासा खाली करून छाती उन्नत दिसून रांड जशी थांबते ना खिडकीत शुकशुक करीत, तसं क्लिक बेट याला म्हणतात. सोप्या भाषेत कळावं, स्पष्टपणे कळावं यासाठी सांगितलं ते. म्हणजे फडणवीस मोदींचा फोटो देऊन मराठीतली बातमी दाखवली की ते महाराष्ट्रातलं आहे असं दिसेल, फडणवीसांना शिव्या घालतील, हा त्या मागचा सरळ सरळ हेतू. रांडेने सजवून उभे राहणे म्हणजे क्लिक बेट केलं. बातमी क्लिक केली, वाचायला सुरुवात केली आणि मग कळतं की तेलंगणामधला बी आर एस पक्ष भारतीय जनता पक्षात विलीन केला जाऊ शकतो असा आरोप त्यांच्या आमदार के कविता यांनी केला आहे. कपाळावर हात मारून घ्यावा वाटतो आणि तोच हात गोवात बुडवून यांच्या थोबाडावर मारावा वाटतो. हाताला लागला हरकत नाही आपल्या.
काय रे, कितीही क्लिक बेट करणार तुम्ही, काय काय करणार? दुसरा एक पेपर दाखवतो, म्हणजे महाराष्ट्रातल्या Mumbai तली ही दोन मोठी पेपर, लोकसत्ता, लोकमान्य, लोकशक्ती, काय काय बिरुद लावतात ही पेपरवाले. आता बातमी बघा. कुणाल कामरानी मुख्यमंत्र्याला चॅलेंज दिलं. मी एक गोष्ट ऐकली होती लहानपणी. एक मुंगी म्हणे आपल्या बिळाच्या बाहेर आली आणि पाय बाहेर काढून उभी राहिली. दुसऱ्या मुंगीनं विचारलं, अगं पाय बाहेर कशाला काढलास? ते म्हणले, उगं काढलाय काय, तिकडून यायला हत्ती, आता आला की त्याच्या पायात पाय घालते आणि पाडते. मुंगी म्हणे हत्तीला पाडणार. तसा हा कुणाल कामरा जोकर विनोद, पाचगळ विनोद करून, पानसट विनोद करून राजकारण्यांच्याकडून मिळालेल्या तुकड्यावर जगणारा हा एक आमच्यासारखा दो टके का युट्यूबर काय प्रोग्राम करणारा हा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला चॅलेंज देत असल्याची बातमी त्याच्या ट्विटची बातमी केली जाते. मला कधी कधी कमाल वाटते, किती किती क्लिक बेट करणार तुम्ही बेटानो, किती किती लाली लिपस्टिक लावून येणार, हम्म किती. एक तुम्हाला मला अजून एक बातमी दाखवायची नाही आहे, दाखवणार नाही यासाठी की मला इतका किळस येतो ना यांच्या वृत्तीचा, यांच्या नालायकपणाचा. एक काहीतरी नवव्या लिहिलेला नववा आकडा असलेला एक टीव्ही चॅनल आहे, नऊच नऊ नऊचा आकडा असलेला. खरं तर ते उलट नऊ आहे, उलट सहा आहे, म्हणजे ते सहाच आहे पाहिजे, छक्क्यांचंच असलं पाहिजे ते, पण ते उगीच नऊ लावलंय साल्यांनी. त्यांनी त्या वैष्णवी प्रकरणामध्ये इतके घाणेरडे हेडिंग दिलेत ना, इतके घाणेरडे, म्हणजे कधी कधी वाटतं यांच्या संपादकाच्या घरामधल्या कुण्यातरी बाईवर, पोरीवर, बायकोवर, सुनेवर असा प्रसंग यावा आणि लोकांनी त्याच्यावर चारित्र्यहननाचा आरोप करावा. अरे लाजा रे लाजा. एका बापानं आपली पोरगी गमावली आहे आणि वकिलांनी कोर्टात केलेल्या आरोपाला तुम्ही निर्लज्जपणे समोर मांडत राहता, याच्यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट कोणती? स्वतःलाच मारून घ्यावं आणि हे बघितल्याचं दुःख वाटावं अशी ही स्थिती येऊन जाते. आता एक चॅनल दाखवतो, ब्रिटिश ब्रॉडकास्टिंग कॉर्पोरेशन, फोडा आणि झोडा नीती अवलंबणार. यांना भारतात कुणाचा पुळका येईल सांगता येत नाही. मस्ती अशी ना, त्याला आता शब्द आज वापरतोच आहे, चक्का रांडा, तर असा नाही यांच्या, वळ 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 करत असतो. नको त्या गोष्टी भारतात दाखवायच्या, नको त्या गोष्टी भारतात दाखवायच्या.
आता या बीबीसीने दाखवलेला एक बातमीचा स्क्रीनशॉट आणि व्हिडिओ दाखवतो.
Of children are dying of starvation. The, the images of mothers embracing their motionless bodies, caressing their hair, talking to them, apologizing to them, is unbearable. How could anyone tolerate this horror? Excuse me, Mister President. I have grandchildren. I know what they mean to their families. And to see this situation of the Palestinians without us having hearts to do something is beyond the ability of any normal human being to tolerate. Flames and hunger are devouring Palestinian children.
बघितलं? पॅलेस्टीनचा राजदूत अमेरिकेत काय घालतो, काशी करतो, ते भारतात मराठीत ऐकवायचं. काय बोलतो तो? रडतोय ढसाढसा. त्याला आता पॅलेस्टीनमध्ये इस्रायलनी केलेल्या हल्ल्याचं दुःख वाटतंय आणि तो रडतोय तिथे ढसाढसा. आणि बघा काय कारुण्य आहे, काय दुःख आहे, काय वेदना आहे, हे सांगायचंय त्याला बीबीसीला. या पॅलेस्टीन आणि पॅलेस्टीन सारख्यांनी कित्येकाचे कुंकू पुसलेत. अरे भारताला ऑपरेशन सिंदूर राबवावं लागलं. अफगाणिस्तानची अवस्था काय आहे, भारतामध्ये किती ठिकाणी हल्ले झालेत, आणि तुम्ही त्यांच्या रडण्याचा विचार करताय, ते दाखवताय का तर कारुण्य निर्माण व्हावं म्हणून. म्हणून यांना चाय बिस्कुट विकलेले कधी गोदी तर कधी चाय बिस्कुटवाले, कधी गुलाम तर कधी चाटे म्हणतात. एवढंच मला तुम्हाला सांगायचं आहे. यावर आता नुसता बहिष्कार घालून जमणार नाही. जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितल्याप्रमाणे तुका म्हणे ऐशा नरा मोजून माराव्या पैंजरा, हे लक्षात ठेवलं पाहिजे. नमस्कार.